ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोकणात जाणार्‍या रात्रीच्या एसटी बसेस राधानगरी मार्गे चालू कराव्यात, प्रवाशांची मागणी. राधानगरी सार्वजनिक बांधकाम खात्याने राधानगरी ते दाजीपूर रस्ता नवीन करण्यासाठी पंचेचाळीस दिवस एसटी वाहतूक बंद केली होती. पण रस्ता पूर्ण होऊनही एक महिना होऊन गेला तरी रात्रीच्या एसटी बसेस चालू केल्या नाहीत. तरी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी तातडीने एसटी बसेस चालू करण्याचे आदेश एसटी महामंडळास द्याव्यात, अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे.
राधानगरी सार्वजनिक बांधकाम खात्याने राधानगरी ते दाजीपूर नवीन रस्ता करण्यासाठी दहा मार्च पंचवीस पासून पंचेचाळीस दिवस वाहतुकीसाठी बंद करण्यासाठी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता. तो जिल्हाधिकाऱ्यांनी मंजूर केला. त्यानंतर वाहतूक बंद ठेवण्यात आली होती. परंतु राधानगरी ते दाजीपूर रस्ता पंचेचाळीस दिवसांच्या आत सार्वजनिक बांधकाम खात्याने पूर्ण करून तसा प्रस्ताव जिल्हाधिकारी व एस टी महामंडळाला दिला. पण दिवसा एस टी वाहतूक चालू झाली, परंतु रात्रीचे एस टी वाहतूक बंद असल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. तरी कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी तातडीनं रात्रीच्या एस टी बसेस राधानगरी मार्गे कोकणला जाणारी वाहतूक चालू करून प्रवाशांचे होणारे हाल थांबवावेत, अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. यापूर्वी एस टी वाहतूक चालू करण्यासंदर्भात महानकार्य चॅनलच्या माध्यमातून आवाज उठवला होता. त्याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम व एस टी महामंडळाने वाहतूक दिवसा चालू केली. या संदर्भात प्रवासी वर्गातून महानकार्य न्यूजचे अभिनंदन केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.